तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण Alight Motion या ॲप्लिकेशन एडिट केलेला एकदम जबरदस्त एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच ह्या व्हिडिओमध्ये जे आपण मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
डोल डोल बोलता है मेरा aai shappat tuzya var prem करतो मेरी जान. You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला काहीच मित्रांनो जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाईल. मी मित्रांनो तुम्हाला शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग जे दिले आहेत तिथे इनपुट करून घ्यायचं आहे. खाली प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. इथे सुरुवातीला आपण जिथे बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. व्हिडिओ पूर्णपणे झूम करून घ्यायचं आहे, सॉरी लहान करून घ्यायचं आहे. चौदा पॉईंट अठ्ठावीस सेकंदचा मित्रांनो आपला सॉन्ग आहे आणि व्हिडिओ पण जो आहे तेवढा होणारच आहे. त्यांनी थोडासा अशा झूम करून घेतल्याच्या नंतर ग्रुप अँड मास्क वन हा तुम्हाला खाली ग्रुप दिसत आहे, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्म सॉरी इथे खाली एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर खाली एक तुम्हाला सर्कलच्या खाली एक इमेज दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून इथे कलर अँड फिल्म जायचं आहे. इथं परत त्या आपल्या ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, आयकॉनवरती. आणि थोडंसं खाली जाऊन मी तुम्हाला SK Creation यांचे जे फोटो दिलेले आहेत तिथून एक एक करून सर्व फोटो जे व्यवस्थित अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत थोडं पुढे यायचं आहे मित्रांनो, परत पुढच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि तशाच प्रकारे मित्रांनो ह्याचा आपण हा जो फोटो आहे इथून व्यवस्थित चेंज करून घ्यायचा आहे. तर बघू शकता असे मी इथं व्यवस्थित चेंज करून घेतलेला आहे फोटो. आपण जो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. थोडंसं झूम करून घेतो मित्रांनो, बघू शकता. आणि बरोबर सेंटरला मित्रांनो फोटो जे व्यवस्थित सेट करून घ्या, कारण की आपला चेहरा जो वरती आहे तो थोडासा वरती फुटणार आहे, त्यामुळे व्यवस्थित फोटो जो सेट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्याच्या नंतर इथे खाली मित्रांनो ग्रुप जो आहे तो पूर्णपणे लहान झालेला आहे, बघू शकता. त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि पुढच्या बीटजवळ जायचं आहे आणि हा जो आयकॉन आहे त्यात तुम्हाला क्लिक करून द्यायचा आहे. मी तुमचा ग्रुप जो आहे तो परत अशा प्रकारे मोठा होऊन जाईल. परत पुढच्या तीन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि ह्याचा आपण जो इमेज आहे तो चेंज करून घ्यायचा आहे. तर मी ह्याच्यामध्ये हा जो इमेज आहे त्यातून सेट करून घेतो. थोडंसं बॅक येऊन इथून व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आणि थोडंसं परत बॅक यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो दिसणार आहे. त्यानंतर सुरुवातीला यायचं आहे पूर्णपणे प्लस ती क्लिक नाही मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुमचा कोणता एक इमेज ॲड करून घ्या मित्रांनो. आणि ही जी लेअर आहे ही जी लेअर पूर्णपणे तुम्हाला सहा पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत ओढत आणायची आहे आणि हा जो फोटो आहे हा तुम्हाला पूर्णपणे लास्टला आणायचा आहे, सॉन्गच्या वरती येऊन ठेवायचा आहे. बघू शकता अशा वेळी ठेवल्याच्या नंतर परत आपल्या त्या जो इमेज आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस मित्रांनो तीस ते पस्तीसच्या दरम्यान ठेवायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बघू शकता अशा बॅक आल्याच्या नंतर ते शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एकदम लास्ट जायचं, लास्टचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचं, थोडंसं बॅक यायचं आणि परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये ह्याच्यामध्ये आता आल्याच्यानंतर आता आपण जो लास्टला इमेज ॲड केला आहे सॉन्गच्या वरती त्याही तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी त्यावर तुम्हाला अशा टॅप करायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे कोपऱ्यामध्ये तीन आयकॉन आहेत, म्हणजे तीन बटन आहेत, त्यावर तुम्हाला क्लिक करून ते पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक घ्यायचं आहे. परत मित्रांनो ते लेअरवरती क्लिक करून थोडा थोडा ब्राईटनेस होतो अशा वाढवून घ्यायचा आहे. आपला व्हिडिओ व्यवस्थित दिसून जाईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडला मित्रांनो ऑलरेडी मी व्हिडिओ जे आहे ते सेट करून दिलेले आहेत मित्रांनो, कटिंग व्हिडिओ आहेत, काय एवढा विषय नाही मित्रांनो, व्हिडिओ जे आहे प्रत्येक वेगवेगळा आहे. त्यात तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं परत बॅक यायचं आहे. इथे शेक इफेक्टमध्ये यायचं, एक नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर ग्रुप अँड मास्क वन हा जो इफेक्ट आहे, सॉरी ग्रुप आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो ग्रुप अँड मास्क वनला सर्व ग्रुपला हा जो इफेक्ट आहे तिन्ही पण इथून अशा प्रकारे व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथे SK Creation एक नंबर तुम्हाला दिलेला दिसत आहे, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तुम्हाला जर इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जेवढ्या आता ह्याच्यामध्ये आपले टेक्स्ट असतील तर सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर परत पुढच्या पण इफेक्टला हा जो पेस्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. परत त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जायचं, तर ग्लोमध्ये जायचं आहे. तुम्हाला जो वरचा कलर असेल मित्रांनो आपल्या टेक्स्टला तो तिथं ग्लोला द्यायचा आहे. सॉरी इथे मी इफेक्ट कलर थोडा दुसरा दिले तर व्हाईट कलर सिलेक्ट करून घेतो. बघू शकता अशा जो पाठीमागं आपला कलर आहे मित्रांनो सुरुवातीला टेक्स्टला तोच कलर ते द्यायचा आहे. परत पुढच्या टेक्स्टला मित्रांनो हा जो आहे ग्लोमध्ये जाऊन त्याला हा पिवळसा कलर जो आहे द्यायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. तुम्हाला जर चेंज करत करायचं असेल मित्रांनो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कलर चेंज करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सहा पॉईंट एकोणतीस सेकंद जवळ यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्ही एक एक करून जे तुमचे काही फोटो असतील किंवा SK Creation फोटो असतील तिथे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तर हा पुढचा आपण फोटो मी जे व्यवस्थित अशा प्रकारे ॲड करून घेतो आणि लास्टला आपण हा जो फोटो ॲड करून घेतो आणि वरती तीन डॉटवरती क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये मित्रांनो जेवढे काय उरलेले फोटो आहेत आपले आता तीन, त्या ह्या तिन्ही पण फोटोला हा जो इफेक्ट आहे हा तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर लास्टच्या फोटोला पण हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बरोबर नऊ पॉईंट सॉरी सहा पॉईंट एकोणतीस सेकंदावर यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन सेकंदाचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून ते ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटमध्ये क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे, इथं लेअरचं ऑप्शन दिसत आहे, त्या तुम्हाला क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. परत पुढच्या बीट जो जायचं आहे त्या लेअरवरती क्लिक करून इथून पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा वेळी लेअर जे आहे ते पेस्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो थोडंसं आपण खाली गेल्याच्या नंतर ह्या जो ह्या दोन ज्या लेअर आहेत ते दोन्ही लेअरवरती मा अशा वेळी क्लिक करून द्यायचं आहे. वरती इथे एक नंबरला जो ऑप्शन आहे ग्रुपचा त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. परत या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. हा ग्रुप पूर्णपणे तुम्हाला वरती आणायचा आहे. परत या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि हे दोन्ही पण जे इथे हाईड आहे ते ऑन करून घ्यायचे आहेत. ऑन करून घेतल्याच्या नंतर इथं Shubham Patil dash hashtag Shubham Patil hashtag dash हा जो तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो टेक्स्ट, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जिथे एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुम्हाला ह्याच्यामध्ये काही चेंजेस करत असतील किंवा तुमचं नाव टाकायचं असेल तुम्ही टाकून घेऊन ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे काहीसा दिसून जाईल, बघू शकता. त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला हवा आहे तिथं तुम्ही सेट करून व्यवस्थित अशा प्रकारे घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर वरती थोडंसं बॅक यायचं, सेटिंग्स आला, शेअर्स आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तो तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.